नाहीये या संदर्भातलं इन्व्हेस्टिगेशन सुरू होतं. आणि आता एक नवीन बातमी आमच्याकडे आलेली आहे की इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्याच असेसमेंट विभागाने भावना गवळी यांच्या यांना पुन्हा एक नोटीस काढलेली आहे आणि त्या नोटीसमध्ये जवळपास eight point twenty six crore म्हणजे आठ कोटी सव्वीस लाख रुपयाचा इन्कम टॅक्स त्यांनी भावना गवळी यांच्या उत्कर्ष प्रतिष्ठान ट्रस्ट कडनं त्यांनी मागितलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की एवढा टॅक्स देणं त्यांचा बाकी आहे. आणि एवढंच नाही तर त्यांनी भावना गवळी यांच्या महिला उत्कर्ष प्रतिष्ठानचे बँक अकाउंट्स हे सध्या फ्रीज केलेले आहेत, म्हणजे ते बँक अकाउंट्स त्यांची संस्था वापरू शकणार नाही ही गोष्ट त्यांना सांगितलेली आहे. भावना गवळी हा जो ट्रस्ट आहे तो कंट्रोल करत होत्या आणि या ट्रस्ट मार्फत एक मेडिकल कॉलेज चालवलं जातं. या मेडिकल कॉलेजचं जे असेसमेंट आहे, इन्कम टॅक्सचं असेसमेंट होतं दोन हजार चौदा पंधरा आणि अठरा एकोणीस, म्हणजे त्या खासदार असतानाच असेसमेंट चौदा पंधरा आणि अठरा एकोणीस या असेसमेंट इयर्स बद्दल त्यांनी शंका उपस्थित केलेली आहे. आणि त्यांना आधी सुद्धा या संदर्भामध्ये नोटीस पाठवण्यात आलेली होती की त्यांनी आपली बाजू मांडावी डिपार्टमेंट समोर येऊन, पण तरी सुद्धा भावना गवळी त्यांच्या समोर गेल्या नाहीत. यापूर्वी सुद्धा इन्फोर्समेंट डायरेक्टरेटने तीन नोटिसेस या त्यांच्या विरुद्ध काढलेल्या होत्या, त्यांना समन केलं गेलेलं होतं, पण ईडीच्या या समन्सना सुद्धा त्यांनी उत्तर दिलं नव्हतं आणि इन्कम टॅक्सने सुद्धा त्यांना बोलवलेलं होतं, त्याच्या त्या ठिकाणी सुद्धा त्या गेल्या नाहीत. त्यांना याऐवजी त्या अपीलमध्ये गेल्या आणि ते अपील सुद्धा त्यांचं त्यांचं धुडकावण्यात आलं आणि त्यानंतर त्या अपीलेट ट्रिब्युनलकडे गेला, म्हणजे आता जाऊ शकतात त्या याच्या विरोधामध्ये. पाच तारखेची जी माहिती आम्ही तुम्हाला दिली की इन्कम टॅक्स इन्व्हेस्टिगेशनने त्यांना बोलवलेलं होतं आणि तिथे सुद्धा त्या स्वतः गेल्या नाहीत, त्यांनी त्यांचा एक रिप्रेझेंटेटिव्ह पाठवलेला होता. थोडक्यात काय तर ईडीच्या केसच्या बाबतीमध्ये भावना गवळी यांनी दावा केलेला होता की त्यांना त्यांना एका पद्धतीने क्लीन चिट मिळालेली आहे. त्यांचे अत्यंत जवळचे सहकारी मानले जाणारे की ज्यांना ईडीने अटक केलेली होती त्यांच्या बेल ऑर्डरमध्ये ज्या पद्धतीने हायकोर्टाने त्यांना बेल देताना सांगितलं की त्यांच्या विरुद्ध जे पुरावे आहेत ते सफिशियंट आहेत असं प्रथमदर्शनी वाटत नाही आणि म्हणून त्यांना आम्ही बेल देत आहोत. या कारणावरनं भावना गवळींचं म्हणणं होतं की आम्हाला क्लीन चिट मिळालेली आहे, पण असं दिसतंय की आता इन्कम टॅक्स डिपार्टमेंट त्यांच्या मागे लागलेलं आहे आणि त्याच केसच्या संदर्भामध्ये त्यांच्या संस्थेकडून, त्यांच्या ट्रस्टकडनं त्यांचं म्हणणं आहे की टॅक्स त्यांनी भरलेला नाहीये. जवळपास साडेआठ कोटीचा टॅक्स त्यांच्याकडे मागण्यात आलेला आहे आणि त्या अनुसार दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. एक, सात कोटी जे, जी कॅश चोरी झाली होती अशा पद्धतीचा एफ आय आर त्यांनी केलेला होता. त्या संदर्भात इन्कम टॅक्सचं इन्व्हेस्टिगेशन विंग जी आहे, जी चौ अन्वेषण विभाग जो आहे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचा, त्यांनी पाच तारखेला पाच जानेवारीला दोन हजार चोवीस मध्ये त्यांना नोटीस काढण्यात आलेली होती. आणि दुसऱ्या बाजूला इन्व्हेस्ट इन्कम टॅक्सचं असेसमेंट जो भाग आहे त्या असेसमेंटने चौदा पंधरा आणि अठरा एकोणीस या आर्थिक वर्षाच्या संदर्भात त्यांनी इन्कम टॅक्स दिलेला नाहीये आणि आठ पॉईंट पंचवीस आठ पॉईंट सव्वीस कोटी रुपये म्हणजे आठ कोटी सव्वीस लाख रुपयेचा इन्कम टॅक्स त्यांच्याकडे मागण्यात आलेला आहे आणि तो न दिल्यामुळे, त्या संदर्भात सुनावणीला न आल्यामुळे भावना गवळी यांच्या ट्रस्टची खाती सुद्धा त्याच्यामध्ये गोठवण्यात आलेली आहेत. याच्याबद्दलचं राजकीय विश्लेषण सुद्धा मला करायचंय, पण त्यापूर्वी दिव्येश सिंग ज्यांनी ही बातमी दिलेली आहे ते आपल्या बरोबर आलेले आहेत. ती इन्कम टॅक्सची नोटीस सुद्धा आमच्या हातामध्ये आहे आणि त्या आधारावरतीच आम्ही ही बातमी चालवत आहोत. दिव्येश, एका बाजूला भावना गवळी सांगत होत्या की त्यांचे जे जवळचे सहकारी आहेत त्या त्यांना बेल मिळाला म्हणजे त्यांना एका पद्धतीने क्लीन चिट मिळाली, ईडीकडे काही फारसं नाहीये त्यांच्या हातामध्ये. आणि दुसऱ्या बाजूला एक्झॅक्टली त्याच केसमध्ये दोन दिवसापूर्वी इन्कम टॅक्स इन्कम टॅक्स कडनं नोटीस आणि त्यापूर्वी इन्कम टॅक्सच्या असेसमेंट विभागाकडनं दोन दोन चौदा पंधरा आणि अठरा एकोणीस या असेसमेंट वर्षामध्ये त्यांनी त्यांच्या ट्रस्टने टॅक्स न भरल्यामुळे त्यांची खाती गोठवण्यात आलेली आहेत. या संदर्भात अजून काय माहिती देता येईल? याचा अर्थ काय की अजूनही भावना गवळी यांच्या विरुद्ध ही आर्थिक गुन्ह्याची तलवार लटकलेली असं आपण म्हणू शकतो का?
साहेब, नक्कीच जी बातमी समोर येते त्याच्या त्यामधून असं दिसून येत आहे की इन्कम टॅक्स विभागाने जी चौकशी सुरू केली आहे किंवा इन्कम टॅक्स इन्व्हेस्टिगेशन विभागाने जी चौकशी सुरू केली आहे ते प्राथमिक माहिती जी आपल्याला भेटते त्याप्रमाणे असं समजून येत आहे की बरेचसे काही इरेग्युलॅरिटीज होत्या आणि ट्रस्टचा जो ट्रस्टचे जी फायनान्सेस होते किंवा जो टॅक्सेशन पार्ट होता तो त्यांनी बरोबर म्हणजे ड्यू प्रोसेस त्यासाठी फॉलो केला नव्हता आणि टॅक्स पण बुडवला होता. टॅक्सेशन प्रॉपर चॅनलने त्यांनी केला नव्हता, टॅक्स बुडवला होता आणि त्यामुळे फेसलेस असेसमेंट जेव्हा झाला, फेसलेस असेसमेंट असा असतो म्हणजे कुठचीही फाईल देशात कुठल्याही इन्कम टॅक्स ऑफिसरला जाऊ शकते आणि त्यात प्रायमरी असेसमेंट जी होते ती फेसलेस असेसमेंट असते आणि त्या फेसलेस असेसमेंट मध्ये पहिला रेड फ्लॅग करण्यात आला, म्हणजे दोन हजार चौदा पंधराचा जो असेसमेंट होता, महिला उत्कर्ष प्रतिष्ठान भावना गवळी यांची जो यांची जी ट्रस्ट आहे त्याचा दोन हजार चौदा पंधराचा फायनान्शियल इयर असेसमेंट, त्यानंतर अठरा एकोणीसचा फायनान्शियल इयर असेसमेंट, दोन्हीमध्ये बरेचसे इरेग्युलरिटी सापडल्या आणि त्यानंतर त्यांना समन्स बजावले गेले किंवा त्यानंतर त्यांना नोटीस पाठवली गेली होती, पण त्या नोटीसवरही त्यांनी काही उत्तर दिला नाही आणि त्यामुळे असेसमेंट ऑफिसरनी एक्स पार्टे ऑर्डर काढली. त्या ऑर्डरला त्यांनी चॅलेंज केला कमिशनर अपील्स इन्कम टॅक्स यांच्या समोर, <clears throat> पण त्यांनीही त्यांचा जो ऍप्लिकेशन होता तो फेटाळला किंवा रिजेक्ट केला. आता जसं तुम्ही पॉइंट आउट केला ते अपेलेट ट्रिब्युनल मध्ये जाऊ शकतात, तिकडे अपील करू शकतात. पण सध्या जी माहिती समोर आली आहे त्या नोटीस प्रमाणे ती अशी आहे की आठ पॉईंट सव्वीस कोटी म्हणजे आठ कोटी सव्वीस लाख रुपये त्यांना भरायचे आहेत. त्यांना इन्कम टॅक्स विभागाने असा कळवलं आहे की तुम्हाला हे पैसे पैसे भरावे लागतील नागपूर इन्कम टॅक्स असेसमेंट विंगला. आणि त्याशिवाय त्यांचे जे बँक अकाउंट्स आहेत, म्हणजे जे बँक अकाउंट महिला उत्कर्ष प्रतिष्ठान किंवा जो त्यांचा कॉलेज असेल, जेही बँक अकाउंट ते वापरत होते त्यांना फ्रीज केलाय. या नोटीस प्रमाणे इन्कम टॅक्स विभागाने त्या प्रत्येक बँकेला कळवलं असेल की आम्ही हा हे अकाउंट तुम्ही फ्रीज करा, पुढची काही ट्रान्झॅक्शन झाली नाही पाहिजे, कारण नोटीस आणि
हम्म. दिव्येश, मला मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय दिव्येश मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की म्हणजे याच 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 गोष्टीबाबत म्हणजे आपण यापूर्वी सुद्धा बघितलेलं होतं की अनिल देशमुख अनिल देशमुख यांना सुद्धा ज्यावेळेस समन करण्यात आलेलं होतं आणि अनिल देशमुख सुद्धा सुरुवातीला समन ला उत्तर दिलं नाही त्यांनी, ते गेले नाहीत त्यावेळेस, त्यांच्या विरुद्ध त्याच्यानंतर त्यांना कोर्टामध्ये जावं लागलं. कोर्टामध्ये ते गेले, कोर्टातनं त्यांनी त्याच्याबद्दल म्हणजे काय अँटिसिपेटरी बेल घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये पण त्यांना यश मिळालं नाही आणि शेवटी त्यांना एन्फोर्समेंट डिरेक्टरेट समोर जावं लागलं, त्यांना अटक झाली. भावना गवळींच्या बाबतीमध्ये मात्र या पद्धतीची कुठली गोष्ट ईडीने केली नाही आणि आता आपण बघतोय की त्यांच्या विरुद्ध त्यांचं इन्व्हेस्टिगेशन जवळपास थांबलेलं आहे ईडी कडनं. पण दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की इन्कम टॅक्सने त्यांच्यावरती त्याच केसमध्ये, ज्या केसमध्ये एन्फोर्समेंट डिरेक्टरेट त्यांची चौकशी करत होती की भावना गवळी यांनी दोन हजार वीस मध्ये त्यांच्या ऑफिसमधनं सात कोटी रुपयाची कॅश, रोख रक्कम चोरीला गेल्याची कंप्लेंट लोकल पोलीस स्टेशनला केलेली होती. त्याचा जो एफ आय आर आहे तो बरोबर घेऊन एन्फोर्समेंट डिरेक्टरेटने चौकशी सुरू केली की हे सात कोटी रुपये आले कुठून आणि त्या संदर्भामध्ये ते मनी लॉन्ड्रिंगचे पैसे असावेत अशा पद्धतीच्या संशयावरती त्यांनी त्या पूर्ण त्यांच्या संस्थेच्या बद्दल कारवाई सुरू केली. भावना गवळींना सुद्धा त्याच्यामध्ये बोलवण्यात आलेलं होतं. मधल्या काळामध्ये दोन हजार बावीस मध्ये भावना गवळी यांनी म्हणजे त्या एकनाथ शिंदेबरोबर गेल्या. त्याच्यानंतर आपण बघतोय की भावना गवळींना एकदाही इन्कम टॅक्स इन्फोर्समेंट डायरेक्टरेटने चौकशीसाठी बोलवलं नाही. त्याच केसमध्ये आपण बघितलं पाच जानेवारीला आता इन्कम टॅक्स त्यांना विचारतंय की या सात कोटी रुपयांवरचा टॅक्स कुठे दिलाय? तुम्ही जर एफ आय आर केलेला आहे, तुम्ही सांगताय की आमच्या ट्रस्टमध्ये, माझ्या ऑफिसमध्ये सात कोटी रुपये होते, ते चोरीला गेले. ते चोरीला गेले असतील तर त्या कॅशवरती तुमच्याकडे ते जे पैसे आलेले होते त्याच्यावरचा टॅक्स तुमच्या असेसमेंटमध्ये दिसत नाहीये. हे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने जवळपास म्हणजे दोन हजार वीस दोन हजार चोवीस जवळपास चार वर्षानंतर इन्कम टॅक्सने तो प्रश्न उपस्थित केला आणि पाच जानेवारीची नोटीस पाठवली. त्याच्यानंतर चौदा ते पंधरा आणि अठरा ते एकोणीस या वर्षा या फायनान्शियल एकोणीस वीस या फायनान्शियल इयर्समध्ये त्यांच्या ट्रस्टच्या इन्कम टॅक्सच्या डिक्लेरेशन्समध्ये त्यांना प्रॉब्लेम आढळले आणि त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही आठ पॉईंट पंचवीस कोटीचा टॅक्स दिलेला नाहीये, त्याच्यामध्ये कदाचित सात कोटीची रक्कम पण असावी असं आपण पकडून चालूया. तर असं जर असेल तर नक्की काय प्रॉब्लेम वाटतोय, कशामुळे ही गोष्ट होत असावी असं वाटतंय, आणि यापुढे भावना गवळी यांच्यासाठी हे किती मोठं चॅलेंज आहे, कारण त्या बोलवल्यानंतर सुद्धा जात नाहीयेत इन्कम त्या ह्याच्यामध्ये पण त्यांनी म्हटलेले नोटीसीमध्ये की तुम्हाला बोलवलं तुम्ही आला नाहीत, काय ह्याच्याबद्दल सांगताय?
जसं साहिल आपण पॉइंट आउट केलं की ईडीचा जो केस होता तो रिसोड पोलीस स्टेशन दोन हजार वीस साली रिसोड पोलीस स्टेशन मध्ये भावना गवळी यांनी एफ आय आर केली होती त्यांच्या ट्रस्टच्या मार्फतीने आणि त्यात त्यांनी असं एलिगेशन केला होता की सात कोटी रुपये कॅश जे ठेवले होते ते चोरीला गेले. त्यापासूनच त्याच एफ आय आर ला धरून परत ईडीने इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं आणि त्याच त्याच केसमध्ये त्यांच्या भावना गवळी यांच्या निकटवर्तीय सईद खान यांनाही अटक करण्यात आली होती. पण त्यानंतर भावना गवळी यांना मल्टिपल समन्स, तेव्हा आम्ही रिपोर्ट पण केलं होतं की भावना गवळी यांना समन्स पाठवले गेले, दोन ते तीन वेळा त्यांना समन्स पाठवले गेले, पण ते कधी अपियर झाले नाहीत.
हम्म
आणि सध्या केसची केस क्लोज तर झाला नाहीये, केस अजूनही सुरू आहे, पण केस बद्दल काही डेव्हलपमेंट असून अजून दिसून येत नाहीये, कारण सईद खान यांना बेल मिळाली आहे आणि त्यानंतर त्या केसमध्ये काही डेव्हलपमेंट समोर आली नाही किंवा त्यानंतर काही रेड्स किंवा सर्चेस, काही डॉक्युमेंटेशन किंवा असेसमेंट अनालिसिस काही झाला नाहीये सईद खान यांच्या बेल नंतर.
हम्म
आणि भावना गवळी यांनाही समन्स काही पाठवले गेले नाहीये, त्यांचा जबाब जबाबही नोंदवला नाहीये ईडीनं. पण आता सरप्राइझिंग आहे की त्याच
म्हणजे याच गोष्टीसाठी अनिल देशमुख यांना जंग जंग पछाडण्यात आलेलं होतं, अनिल देशमुख यांना अटक करण्यात आलेली होती, पण भावना गवळी यांना असं वाटत होतं की आता आता त्या त्यांच्या विरुद्ध ईडीचा फेरा नाहीये, पण हे इन्कम टॅक्स सुरू झालेलं आहे. कुठेतरी मला शंका येते की आता लोकसभा निवडणूक आहे त्याच्याबद्दल मी बोलणार आहे, पण दिवेश तू सांगत होतास ते आधी कंप्लीट कर.
तेच आता इन्कम टॅक्स असेसमेंट विंग आणि इन्कम टॅक्स इन्व्हेस्टिगेशन दोन्ही बाजूने इन्कम टॅक्सने याच केसमध्ये म्हणजे महिला उत्कर्ष प्रतिष्ठान जो आहे त्यांची आयुर्वेद मेडिकल कॉलेज आहे वाशिमला आणि मोठ्या इन्स्टिट्यूट्स आहेत, कॉलेजेस आहेत त्यांच्या, आणि त्याबद्दल मोठ्या प्रमाणावर तेव्हा आम्ही रिपोर्ट केलं होतं की मोठ्या प्रमाणावर कॅशमध्ये तिकडे ट्रान्झॅक्शन होत आहेत आणि सस्पिशियस ट्रान्झॅक्शन समोर आले आणि त्यामुळेच सईद खान यांना अटक करण्यात आली होती. पण सईद खाननेही आपल्या स्टेटमेंटमध्ये भावना गवळी यांचं नाव दिला होता आणि हेच सांगितलं होतं की भावना गवळी हेच ट्रस्ट चालवतात, तेच ट्रस्ट कंट्रोल करतात, ते अध्यक्ष आहेत त्या ट्रस्टच्या आणि त्यांच्याच ऑर्डरवर किंवा त्यांच्या डिरेक्शन्सवर पुढची लोक कामं करतात. आणि आता जी इन्व्हेस्टिगेशन सुरू झाली आहे इन्कम टॅक्सची ती टॅक्सेशन बद्दल आहे, म्हणजे टॅक्सेशन मध्ये समोर आला आहे की त्यांनी टॅक्स काही भरला नाहीये, असेसमेंट झाली नाहीये आणि मोठ्या प्रमाणावर जसं ईडीच्या इन्व्हेस्टिगेशन मध्ये समोर आला होता की मोठ्या प्रमाणावर कॅशमध्ये डिलिंग होत होत्या आणि त्याचप्रमाणे त्या कॅशवर संशय संशयात्मक डिलिंग झाल्याबद्दल इन्कम टॅक्स असेसमेंटनेही पॉइंट आउट केलंय, फ्लॅग केलंय आणि नंतर त्याच एफ आय आर ला धरून सेम एफ आय आर जो ईडीने प्रेडिकेट ऑफेन्स पकडलाय त्याच एफ आय आर बद्दल इन्कम टॅक्स इन्व्हेस्टिगेशन अकोलानेही त्यांना नोटीस पाठवली आहे आणि त्यांना पाच तारखेला हजर राहण्याला राहण्यासाठी त्यांना सांगितलं होतं, पण त्यांनी आपला रिप्रेझेंटेटिव्ह तिकडे पाठवलाय असं समजून येतंय.
बरोबर. हम्म.
पण इन्कम टॅक्स कडून अजून अधिकृत माहिती त्याबद्दल काय झालं त्याबद्दल भेटली नाहीये, पण असं समजून येतंय की त्यांनी भावना गवळी यांनी आपला एक चार्टर्ड अकाउंटंट जे त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांना पाठवलं.
हम्म. इंटरेस्टिंग आहे. दिवेश, थांब तू जरा, मला लोकांना काही गोष्टी सांगायच्या आहेत. महत्वाची गोष्ट अशी आहे की जी माझी माहिती आहे त्याच्यानुसार जो आता हे इन्कम टॅक्स असेसमेंट चाललंय त्याच्यानुसार नोटिसेस पाठवल्या जात आहेत, पण तुम्हाला तर माहिती आहे की आता लोकसभेच्या निवडणुका होत आहेत, त्याच्यामुळे मतदारसंघ वाईज सुद्धा भारतीय जनता पार्टीचा एक असेसमेंट चालू आहे की कुठल्या मतदारसंघामध्ये कोणाला उमेदवार केलं पाहिजे, कुठल्या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे. शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि अजित पवार गट यांच्यामध्ये डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीचं असलं पाहिजे, कोण कुठली सीट लढवणार, कोणी किती सीट लढवल्या पाहिजेत, उमेदवाराबद्दल सुद्धा त्या असेसमेंटमध्ये माझी माहिती अशी आहे की भावना गवळींच्या सीटबद्दल त्यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत, खास करून भावना गवळींबद्दल. अशा परिस्थितीमध्ये जर शिंदेना शिंदेच्या गटाला ती निवड जागा लढवायची असेल, कारण तिकडे भावना गवळी अनेक वर्ष निवडून येत आहेत, त्या शिवसेनेच्या खासदार राहिल्या आहेत आणि आता सुद्धा त्यांना प्रतोद बनवण्यात आलेलं होतं भावना गवळींना, ज्यावेळेस शिवसेनेमध्ये फारफेर झाली आणि गजानन कीर्तीकर गटनेते गटप्रमुख गटनेते झाले आणि त्याच वेळेस भावना गवळी यांच्यावरती सुद्धा जबाबदारी टाकण्यात आलेली होती.
त्या त्या पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं तर कुठेतरी भावना गवळी यांचं यांचं तिकीट हे आता धोक्यात येऊ शकतं का? कारण ज्या ज्यांच्या निगडीत असलेल्या संस्थेला इन्कम टॅक्सने खाती गोठवलेली आहेत, त्या संदर्भातल्या बातम्या आलेल्या आहेत, त्यांच्याबद्दल इन्व्हेस्ट इन्कम टॅक्स इन्व्हेस्टिगेशनने इन्व्हेस्टिगेशन सुरू केलेलं आहे. म्हणजे दोन विंग्स असतात इन्कम टॅक्सची, लोकांसाठी मला सांगायचं आहे. आयकर विभागाचं एक इन्व्हेस्टिगेशन विंग असते जे फाइंड आउट करतात एखाद्याकडे जर अनअकाउंटेड कॅश सापडलेली असेल तर ती ती अनअकाउंटेड कॅश आहे, त्याच्यावरती त्यांनी इन्कम टॅक्स भरलाय नाही भरलाय काय त्याच्याबद्दल माहिती आहे, या संदर्भातली एक एक विंग असते. त्याच्यानुसार त्यांनी भावना गवळींना थेट प्रश्न विचारलाय की दोन हजार वीस मध्ये तुमच्याकडनं जो एफ आय आर करण्यात आलेला होता त्या एफ I R मध्ये तुम्ही मेन्शन केलं होतं की माझ्याकडनं सात कोटी रुपयाची कॅश चोरी चोरीला गेली आहे, तर ते सात कोटी रुपयाच्या कॅशवरती जी काही तुमची आमदनी होती, म्हणजे तुम्ही जे पैसे कमवलेले होते म्हणून तुमच्याकडे सात कोटी रुपये होते म्हणूनच ते चोरीला गेले, जर तशी परिस्थिती होती तर तुम्ही त्याच्यावरती टॅक्स कुठे भरलाय? जर टॅक्सच नाही भरलाय हे इन्व्हेस्टिगेशन मध्ये त्यांना आढळलं, कारण इन्फोर्समेंट डिरेक्टरेटने असं म्हटलं होतं की कॅश डिलिंग मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांच्या संस्थेमधले मॅक्झिमम डिसिजन जे आहेत ते भावना गवळींच्या अंतर्गत घेतले जातात आणि म्हणून भावना गवळी यांना त्यांनी सतत चौकशीसाठी बोलवलं. दिव्येशने ज्या पद्धतीने सांगितलं त्यावेळेस तीन वेळा त्यांना समन्स पाठवण्यात आलं, त्या गेल्या नाहीत. त्याच्यानंतर एकदाही समन्स भावना गवळींना पाठवण्यात आलं नाही ना भावना गवळींचं स्टेटमेंट त्याच्याबद्दल घेण्यात आलं. आता याच हा झाला एक मुद्दा, त्याच्याबद्दल एक नोटीस जाते. दुसरी नोटीस जाते की त्यांच्या संस्थेने जे आपले इन्कम टॅक्सचे इन्कम टॅक्सचं सबमिशन केलेलं आहे, म्हणजे आपण दरवर्षी इन्कम टॅक्स फाईल करतो, त्याचं जे असेसमेंट केलं जातं की इन्कम टॅक्स बरोबर फाईल केलाय का, तुम्ही इन्कम दाखवता त्याच्यावरती आम्ही इतका इतका इन्कम टॅक्स भरलाय, हे प्रत्येक संस्थेला किंवा प्रत्येक इंडिव्हिज्युअलला प्रत्येकाला हे दाखवावं लागतं. त्यानुसार चौदा पंधराचं जे असेसमेंट करण्यात आलं दोन हजार चौदा दोन हजार पंधराचं आणि दोन हजार एकोणीस दोन हजार वीसचं, त्या असेसमेंटमध्ये इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला असं वाटतंय की त्यांनी आठ पॉईंट सव्वीस कोटी रुपयाचा म्हणजे आठ कोटी सव्वीस लाख रुपयाचा इन्कम टॅक्स भरलेला नाही आणि त्याच्या संदर्भात त्यांना नोटीस पाठवण्यात आली. त्या नोटीसीवरती त्या गेल्या नाहीत म्हणून त्याच्यावरती त्यांनी आता खाती त्यांची जप्त केलेली आहेत, कारण त्याच्यावरती तुम्हाला उत्तर द्यावं लागतं, नाही तर तुमच्यावरती कारवाई येऊ शकते. आणि खाती जप्त करणं ही अत्यंत टोकाची कारवाई मानली जाते, बरोबर आहे दिव्येश? खाती जप्त करणं ही टोकाची कारवाई मानली जाते. कुठल्याही पद्धतीने अचानक खाती गोठवली जात नाही, त्याच्या संदर्भात तुम्हाला हिअरिंग दिलं जातं, तुम्ही तुमची बाजू मांडता, जर असेसमेंट चुकलं असेल तर तुम्ही ते इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना सांगू शकता आणि जर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना ते पटलं तर त्यानुसार ते त्यांचा इन्कम टॅक्सचा असेसमेंट सुधारतात, नाही पटलं तर तुम्हाला सांगतात बरा मग त्याच्या विरोधात तुम्ही अपेलेट ऑथॉरिटीकडे जाऊ शकता. पण या सगळ्या प्रोसेसला फॉलो न करता त्यांनी न जाणं पसंत केलं, त्यांनी त्यांच्या सीए ला पाठवून दिलं आणि त्याच्यानंतर त्यांची खाती थेट गोठवण्यात आलेली आहेत. मुळात मुद्दा हा निर्माण होतो आता ह्याच्यामध्ये की भारतीय जनता पार्टीला कुठेतरी असं वाटतंय की भावना गवळी यांना तिकीट देणं याचा प्रॉब्लेम त्या भागामध्ये होऊ शकतो, त्यांच्या इमेजचा इश्यू त्या ठिकाणी होऊ शकतो. किरीट सोमय्या यांनी भावना गवळींच्या विरोधात मोठ्या प्रमाणात मोहीम चालवलेली होती. किरीट सोमय्या यांच्या गाडीवरती ते ज्यावेळेस यवतमाळला गेले होते त्यावेळेस हल्ला झाला अशा पद्धतीची कंप्लेंट सुद्धा किरीट सोमय्या यांनी दोन हजार एकवीस मध्ये ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार त्यावेळेस होतं त्यांच्या विरोधात केलेली होती की पोलिसांनी त्यावेळेस काहीच कारवाई केली नाही, त्यांच्यावर गाडीवरती भावना गवळींच्या समर्थकांनी कसा हल्ला केला वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेल्या होत्या. आणि आता माहिती येते की इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने कदाचित जी किरीट सोमय्या यांनी मोहीम चालवली होती त्याच्यानुसार इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला हे करावं लागलं असेल तर मला माहित नाही, पण एकूणच त्या संदर्भामध्ये आपण बघतोय की ही कारवाई आता केली जाते. दिव्येश, याच्या पुढे आता भावना गवळींकडे काय ऑप्शन्स आहेत? कारण त्यांच्या संस्थेची खाती गोठवणं एका पद्धतीने त्यांच्यावरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित राहू शकतं. काय ऑप्शन्स त्यांच्याकडे आहेत? आणि आता इन्कम टॅक्सच्या या कारवाईनंतर आता तरी इन्फोर्समेंट डिरेक्टरेट या संदर्भामध्ये भावना गवळींना बोलवून त्यांचं स्टेटमेंट वगैरे घेईल असं वाटतं का? आणि जवळपास दीड वर्ष होऊन गेले, अजूनपर्यंत त्याच्यामध्ये काही हालचाल दिसत नाहीये. तर याच्या पुढे काय होईल आणि ईडी आता ह्याच्यामध्ये त्यांना बोलवून स्टेटमेंट आणि इतर गोष्टी करेल असं वाटतं का?
सध्या तरी जी रेमेडी आहे किंवा रेमेडी जी दिसून येते भावना गवळी यांच्याकडे की ते अपेलेट ट्रिब्युनल मध्ये अप्रोच करू शकतात. Income tax I T A T ज्याला म्हणतात, इन्कम टॅक्स अपेलेट ट्रिब्युनल, तिकडे अप्रोच करू शकतात आणि तिकडेही त्यांना काही रेमेडी भेटली परत म्हणजे कोर्टात अप्रोच करू शकतात. कोर्टात ते चेक करून किंवा कोर्टात ऍप्लिकेशन करून की आमचा जो अकाउंट आहेत, आमच्या ट्रस्टचे जे अकाउंट आहेत ते बिझनेससाठी वापरले जातात आणि त्यामुळे फ्रीज झाल्यामुळे इन्कम टॅक्सने ते फ्रीज केल्यामुळे आमच्या बिझनेस ऑपरेशन्स मध्ये अडथळा येतोय असा पॉइंट आउट करून ते ऍप्लिकेशन करू शकतात. किंवा ते आठ कोटी सव्वीस लाख रुपये जे इन्कम टॅक्सनी एव्हिजन किंवा डिमांड केलंय की तुम्ही हे पे करा, ते त्यांना पे करावं लागणार. ते पे केला की ते अकाउंट ते अनफ्रीज करतील, ते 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 परत पुढची जी काही कारवाई आहे म्हणजे पेनल्टी वगैरे ते नंतर घेतील घेतीलच, बट आता सध्या त्यांना आठ कोटी सव्वीस लाख रुपये भरावे लागतील. आणि ईडीचं जर का आपण बघितलं तर ईडी इन्कम टॅक्सची कारवाई सुरू झाली आहे. ईडी मधून अजून काही माहिती सध्या या केसबद्दल समजली नाहीये, पण लवकरच असं वाटतंय का ईडी ही त्यांचा स्टेटमेंट घेऊ शकते, पण त्याबद्दल अधिकृत माहिती अजून भेटलेली नाहीये.
ठीक आहे दिव्येश, या बातमीवरती आपल्याला लक्ष ठेवणं अत्यंत आवश्यक असणार आहे, कारण ज्या पद्धतीने रोहित पवार यांच्या विरुद्ध कारवाई सुरू झाली आहे, त्याचबरोबर आपण दुसऱ्या बाजूला भावना गवळी यांच्याबद्दल कारवाई इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडनं होताना बघतोय. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये ही दोन्ही डिपार्टमेंट कुठेतरी ऍक्टिव्ह झालेली आपल्याला दिसतील. त्यामुळे तुझंही काम फार मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, आपलं काम तर नक्कीच वाढणार आहे.
हर्षवर्धन पाटील म्हणतायत, आपले प्रेक्षक आहेत ते म्हणतायत ऑफकोर्स आमचं काम वाढणार आहे. काल बहुतेक त्यांनी रोहित पवारांच्या बातम्या बघितलेल्या दिसत नाहीत. सॉरी हर्षवर्धन पाटील, आमच्या या लाईव्हमुळे तुम्हाला त्रास होत असेल तर माझा त्याला काही इलाज नाही, पण जी बातमी आहे ती बातमी आहे, ती आम्हाला दाखवणं आवश्यक आहे आणि ती फॅक्ट आहे, कारण इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनेच त्यांच्याशी संबंधित असलेली खाती जप्त केलेली आहेत. हेही फॅक्ट आहे की एन्फोर्समेंट डायरेक्टरेटने दोन हजार बावीस पूर्वी त्यांना तीन वेळा समन केलेलं होतं आणि त्या तीन वेळा समन केल्यानंतर सुद्धा त्या त्या समनला उत्तर देण्यासाठी गेल्या नाहीत. नॉर्मली दोन ते तीन समन केल्यानंतर इन्फो एन्फोर्समेंट डायरेक्टरेट धाडी घालतं किंवा थेट अटक करण्याची, त्यांना बोलवून अटक सुद्धा केली जाते. आपण हे संजय राऊतांच्या केसमध्ये बघितलं, आपण हे हीच गोष्ट आपण अनिल देशमुखांच्या केसमध्ये पण बघितली, हीच गोष्ट आपण नवाब मलिकांच्या केसमध्ये बघितली की त्यांच्या घरावरती धाड मारून त्यांना चौकशीसाठी घेऊन जाऊन नंतर त्यांना अटक करण्यात आलेली होती. पण दोन हजार बावीस नंतर भावना गवळी यांना समन करण्यात आलेलं नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आता याच्यामध्ये जर तुम्हाला लागत असेल तर मी काही करू शकत नाही त्याला, पण जी वस्तुस्थिती आहे ती फक्त मी लोकांसमोर ठेवायचा प्रयत्न करतोय. आता यानंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आता कामाला लागलेलं आहे आणि सगळ्यात मजेशीर गोष्ट अशी आहे की ज्या गोष्टीबद्दल एन्फोर्समेंट डायरेक्टरेटने कारवाई सुरू केलेली होती, ज्या केसचा, ज्या एफ I आरचा प्रेडिकेट ऑफेन्स म्हणून वापर एन्फोर्समेंट डायरेक्टरेटने केलेला होता, त्याच एफ I आरच्या आधारावरती इन्कम टॅक्सच्या इन्व्हेस्टिगेशन विभागाने भावना गवळी यांच्यासाठी नोटीस काढली आणि त्यांना विचारलं की तुम्ही टॅक्स का नाही भरलेला आहे. आणि त्यापूर्वी फक्त त्याच बाबतीत नाही तर त्यांच्या ट्रस्टमध्ये काहीतरी गडबड असावी, कारण दोन महत्वाची वर्ष आणि दोन्ही इलेक्शन इयर्स होती, दोन हजार चौदा दोन हजार पंधरा, दोन हजार एकोणीस दोन हजार वीस ही दोन्ही इलेक्शन इयर्स होती. या दोन्ही वर्षामध्ये भावना गवळी यांच्या ट्रस्टच्या इन्कम टॅक्सच्या डिक्लेरेशन बद्दल इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या असेसमेंट विभागाने प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि त्या प्रश्नांच्या आधारावरती आठ पॉईंट सव्वीस कोटीचा टॅक्स त्यांनी भरावा अशा पद्धतीची मागणी केलेली आहे आणि ते करत असताना आधीच्या नोटिसेसना उत्तर न दिल्यामुळे त्यांनी त्यांच्या संस्थेची खाती गोठवलेली आहेत. ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आम्हाला कामाला लावावंच लागणार आहे. दिव्येश, तू सुद्धा कामाला लाग, कारण आता अशा संदर्भातल्या मोठ्या बातम्या आपल्याला करायच्या आहेत, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल माहिती घेणं अत्यंत आवश्यक आहे. पण इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की त्याच वेळेस ही माहिती सुद्धा माझ्या समोर येते की यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळेस नवीन उमेदवार कदाचित दिसू शकतो, शिंदे गटाकडनं नवीन उमेदवार असू शकतो, कारण त्या त्या जिल्ह्यातले तीन महत्वाचे आमदार हे शिंदे गटाबरोबर आलेले आहेत. संजय रायमुलकर असतील किंवा संजय राठोड हे स्वतः मंत्री पण आहेत, हे सगळे शिंदे गटाबरोबर आलेले आहेत. आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टीचा असं वाटतं की कदाचित त्यांचा उमेदवार दिला तर तो मतदारसंघ जिंकणं अत्यंत तर सहज तो मतदारसंघ जिंकणं पॉसिबल होईल. त्यामुळे त्यांचा सुद्धा दावा त्याच्याबद्दल आहे. भावना गवळींच्या विरोधात सर्वे त्यांच्याकडे आलेले आहेत असं समजलं जात आहे. त्या मतदारसंघाबद्दल जेव्हा महायुतीमध्ये चर्चा झाली त्याबद्दल काही प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेली होती, ही माहिती माझ्याकडे आहे, त्याच्यानुसार आम्ही म्हणतोय. आणि आता या इन्कम टॅक्सच्या एकामागून एक नोटिसेस, कारवाई याच्यामुळे भावना गवळी यांची उमेदवारी धोक्यात येऊ शकते का, हा पण प्रश्न त्याच्यामुळे महत्वाचा ठरतो. त्यामुळे या संदर्भातल्या बातम्या आम्ही तुमच्याकडे घेऊन येत राहू. तोपर्यंत मुंबई तकचा युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत राहा Mumbai Tak.